आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीनं आम्हाला विश्वासात घेतलं नाही तर आम्हीही काँग्रेसच्या विरोधात काम करून उपद्रवी मूल्य दाखवून देऊ, असा इशारा रिपाईचे गवई गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी दिला आहे.
आम्ही दर्यापूरला 5 फेब्रुवारीला मेळावा घेत आहे. 2 वाजता हा मेळावा आहे. आम्ही कार्यकर्त्यांचे मतं जाणणार आहोत, परंतु आमचा एक निर्णय ठाम आहे की इंडिया आघाडीने आम्हाला काँग्रेसची सीट द्यावी. जर इंडिया आघाडीने आम्हाला काँग्रेसची सीट दिली नाही तर आमच्यासाठी सर्व दरवाजे खुले आहेत. इंडिया आघाडीचं म्हणणं एवढंच आहे की धर्मांध शक्तींना दूर करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने आमच्यासोबत यावं. मग त्यांनी जर रिपब्लिकन पक्षाला योग्य मान दिला नाही, योग्य न्याय दिला नाही तर आम्हाला दुर्दैवानं त्यांच्या विरुद्ध आम्हाला जावं लागेल आणि धर्मांध शक्तींना दूर ठेवण्याचा ठेका केवळ रिपब्लिकन पक्षाने आणि डॉक्टर राजेंद्र गवईंनी केला नाही. जर का ही काँग्रेस आघाडीच्या कोट्यात ही सीट घेतली तर काँग्रेसने आम्हाला द्यावी आणि काँग्रेसने जर आम्हाला दिली नाही, स्वाभिमानी नेतृत्व म्हणून एखादा उमेदवार असा दिला जो मागासवर्गीय आहे पण मागासवर्गीयांसाठी भांडणारा आहे नाही आहे, असा उमेदवार दिला तर आम्ही त्याला पाडणार. एवढी ताकीद आम्ही आजच्या पत्रकार परिषदेतर्फे मी काँग्रेस पक्षाला, इंडिया आघाडीला देत आहे. आजची डिमांड करू, परंतु कमी जास्त चर्चेमध्ये आम्ही सीट करू शकतो.